नमस्कार, मी सुदेशना. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स.
मनपाचे अतिक्रमण हटाव पथक पुढे गेले की मागची परिस्थिती जैसे थे. धनेगाव जवळील अपघातात पन्नास वर्षीय इसमाचा मृत्यू. पोहरादेवीच्या यात्रेसाठी जिल्ह्यात साठ बसेसची भाविकांसाठी सुविधा. श्रीराम जन्मोत्सव समितीतर्फे श्रीराम जन्मोत्सवाची जय्यत तयारी. मनपाची सर्वसाधारण सभा आज विविध विषयांनी गाजली. नऊ दिवसापासून चाललेल्या मा नवचंडी महायज्ञाची आज समाप्ती.
आता बातमीपत्र विस्ताराने. दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंधरा रोजी तहकूब झालेली सर्वसाधारण सभेचे आयोजन आज करण्यात आले होते. या सभेमध्ये शहरातील रस्ते रुंदीकरण, विष्णुपुरी प्रकल्पातील गाळ काढणे, घरकुल योजना यासह विविध विषयांवर आज या सभेत चर्चा झाली. आताचे आयुक्त एक चांगले आयुक्त आहेत म्हणून आयुक्त जी श्रीकांत यांचे नाव न घेता काँग्रेसचे नगरसेवक गिल महाराज यांनी टोला मारला.
महानगरपालिकेची तहकूब झालेली सभा आज दुपारी तीन वाजता महापालिकेच्या कैलासवासी डॉक्टर शंकरराव चव्हाण सभागृहामध्ये आयोजित करण्यात आली होती. पण कोणतेही ठोस कारण नसताना महापौर अब्दुल सत्तार यांनी सभा तहकूब केली. महापालिका प्रशासनाने स्थायी समितीकडे सादर केलेल्या सन दोन हजार पंधरा सोळा सालच्या अर्थसंकल्पात काही सुधारणा व दुरुस्त्या करून हा अर्थसंकल्प महापौराकडे सादर करण्यासाठी चोवीस तारखेला महापालिकेची सर्वसाधारण सभा आयोजित केली होती. पण महापौर अब्दुल सत्तार यांनी कोणतेही ठोस कारण नसताना ही सभा तहकूब करण्याचा निर्णय घेतला. चोवीस तारखेला असलेल्या विषय पत्रिकेतील विषय कायम असल्याने या सभेकडे सर्वांचेच लक्ष लागलेले होते. आज झालेल्या सभेत क्रीडा खेळाडू शिक्षकांना सात हजार ते बारा हजार पर्यंत मानधन मिळाले. शहरातील सर्व रस्ते सोबत जैन मंदिराचा रस्ता रुंद व्हावा, विष्णुपुरी प्रकल्पात झालेल्या गाळाचा उपसा व्हावा, महापालिकेतील शाळेत विद्यार्थी लक्षात घेता शिक्षक भरती करावी, बीएसयूपीची घरकुल योजना नोव्हेंबर दोन हजार चौदा ला बंद झाली आणि आतापर्यंत एकोणीस हजार सहाशे घरकुल नांदेडकरांसाठी मंजूर झालेले आहे. यासह विविध विषयावर जोरदार चर्चा झाली असून आताचे आयुक्त खोडवेकर एक चांगले आयुक्त आहे असे काँग्रेसचे नगरसेवक गिल महाराज यांनी टोला मारला.
यवतमाळ जिल्ह्यातील पोहरादेवी येथील यात्रेसाठी नांदेड जिल्हा आगारातून एकूण साठ बसेस सोडण्यात आल्या असून नांदेड येथून पंचवीस, भोकर पाच, किनवट चार, माहूर दोन, मुखेड पाच, बिलोली चार, देगलूर पाच, कंधार पाच, हदगाव पाच अशा बसेस सोडण्यात आल्या आहेत. पोहरादेवी या यात्रेसाठी नांदेडसह महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, कर्नाटक येथून बंजारा समाज एकत्रित होतो.
यवतमाळ जिल्ह्यातील पोहरादेवी येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठी यात्रा भरणार असून या यात्रेत महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, कर्नाटक येथून बंजारा समाजाचे बांधव पोहरादेवीचे दर्शन घेण्यासाठी येतात. पोहरादेवी यात्रेत बंजारा समाज मोठ्या प्रमाणात एकत्र येतो. ही यात्रा रामनवमीच्या दिवशी असते. या यात्रेसाठी जिल्ह्यात वाहतूक आगाराने एकूण साठ बसेसची सुविधा पोहरादेवी भक्तासाठी केली आहे. या यात्रेसाठी मोठ्या प्रमाणात नांदेड आगारातून भाविक पोहरादेवीच्या दर्शनासाठी रवाना होतात. जिल्ह्यात एकूण साठ बसेस पोहरादेवीसाठी सोडल्या असून नांदेडमधून पंचवीस, भोकरमधून पाच, किनवटमधून चार, माहूरमधून दोन, मुखेडमधून पाच, बिलोलीमधून चार, देगलूरमधून पाच, कंधारमधून पाच, हदगावमधून पाच अशा बसेस तालुक्यातून सोडण्यात आल्या आहेत.
पोहरादेवी यात्रेसाठी बसस्थानकातून जवळपास पंचवीस गाड्या सोडण्या सोडण्यात आलेल्या आहेत. तसेच पोहरादेवी यात्रा ही विदर्भातली चांगली मोठ्या प्रमाणामध्ये भाविक येणं जाणं त्या यात्रेसाठी यात्रेकरूंचं येणं जाणं चालू असतं. त्याप्रमाणे नांदेड बसस्थानकातून जवळपास पंचवीस गाड्यांची त्याच्यामध्ये येण्या जाण्याच्या फेऱ्या कंटिन्यू चालू असतात. तसेच विभाग नियंत्रक घुले साहेब, विभाग विभागीय वाहतूक अधिकारी क्षीरसागर साहेब, तसेच डेपो मॅनेजर धुंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथे यात्रेचं नियोजन केलेलं आहे.
यवतमाळ जिल्ह्यातील पोहरादेवी यात्रेसोबत चंद्रपूर आणि शनी शिंगणापूर येथेही यात्रा असल्यामुळे नांदेड आगारातून भाविकांसाठी बसेसची सुविधा उपलब्ध आहे. पण ही बसेसची सुविधा भाविकांची गर्दी लक्षात घेऊन वाढली जाईल. त्यामुळे भाविकांना आता यात्रेला जाण्यासाठी कुठलीही अडचण येणार नाही.
श्री क्षत्रिय समाज एफ अकरा राजपूत श्री रेणुका देवी मंदिर संस्था एम जी रोड गाडीपुरा नांदेड यांच्या वतीने चैत्र नवरात्री श्री रामजन्म उत्सव मा नवचंडी महायज्ञाचे आयोजन करण्यात आले होते. तब्बल नऊ दिवस या महायज्ञात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
श्री क्षत्रिय समाज एफ अकरा राजपूत श्री रेणुकादेवी मंदिर संस्था एजी रोड गाडीपुरा नांदेड यांच्या वतीने चैत्र नवरात्री श्री राम जन्म उत्सव मा नवचंडी महायज्ञाचे आयोजन करण्यात आले. त्यात एकवीस मार्च दोन हजार पंधरा रोजी शनिवारी सकाळी सात वाजता एकशे एक पावन पवित्र गंगा जलनाने माता रेणुका देवीची अभिषेक आणि घटस्थापन पूजा अर्चना करण्यात आली. तब्बल नऊ दिवस या महानवचंडी महायज्ञात विविध कार्यक्रमाचे आयोजन केले. तर सव्वीस मार्चला दुपारी दीड वाजता सप्तशृंगी देवीचे पाठ संपन्न झाला. या महायज्ञात जीवनात सुख शांती, निरोगी आरोग्य, सर्वांचं कल्याण हो ही प्रार्थना माता रेणुका देवीच्या चरणी करण्यात आली.
माता जी अश्विन और चैत्र की नवरात्र हिंदू धर्म सनातन धर्म रीत, रीत के अनुसार अश्विन और चैत्र की नवरात्र श्री क्षत्रिय समाज की ओर से मनाई जाती है और ये जन कल्याण के लिए और समाज के विकास के लिए, हित के लिए यह नवरात्र का आयोजन श्री क्षत्रिय समाज करता है।
आणि आज सत्तावीस मार्च दोन हजार पंधरा रोजी महा नवचंडी महायज्ञाची सांगता झाली. या महायज्ञास भक्तांनी नांदेडसह राज्यातून हजेरी लावली होती.
वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा शंभर टक्के नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण Flower and Flowers, shop number G two, Centre Point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक झिरो चोवीस बासष्ट चोवीस छप्पन छप्पन, चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याहत्तर चोपन्न छप्पन, त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. श्रीराम जन्मोत्सव समिती नांदेडच्या वतीने उद्या निघणाऱ्या शोभायात्रेची जय्यत तयारी करण्यात आली असून या शोभायात्रेत श्री प्रभू रामचंद्राची भव्य अशी पंधरा फूट उंचीची असलेली मूर्ती तयार करण्यात आली आहे. या शोभायात्रेत महापुरुषाची झाकी, वारकरी, रामदरबार, वानर सेना, अयोध्येचे मंदिर, भजनी मंडळ आणि श्री रामचंद्रांची भव्य अशी मूर्ती आणि युवा वर्ग सहभागी होणार असून ही शोभायात्रा उद्या अकरा वाजता हनुमान मंदिर गाडीपुरा नांदेड येथून अशोकनगर पर्यंत निघणार आहे.
रामभक्त राम जन्मोत्सव मोठ्या धुमधडाक्यात साजरा करतात, कारण त्यांचा जन्म आणि जीवनाने संपूर्ण राष्ट्राला मार्गदर्शन केले आहे. म्हणूनच राम जन्मोत्सव व हिंदू एकता दिवस श्री राम जन्मोत्सव समितीच्या वतीने मोठ्या उत्सवात साजरा होती आणि श्रीराम जन्मोत्सवाची तयारी जोरदार सुरू आहे. उद्या निघणाऱ्या अशा भव्य शोभायात्रेत श्री राम जन्मोत्सव समिती नांदेड तर्फे भगवान श्री प्रभू रामचंद्राची भव्य अशी पंधरा फूट उंचीची असलेली मूर्ती तयार करण्यात येत आहे. अशा या भव्य दिव्य रामाच्या मूर्तीचे सर्व रामभक्तांना दर्शन मिळणार आहे. ही शोभायात्रा उद्या सकाळी अकरा वाजता हनुमान मंदिर गाडीपुरा नांदेड येथून निघणार असून त्यात महापुरुषाची झाकी, वारकरी, रामदरबार, वानरसेना, अयोध्येचे मंदिर, भजनी मंडळ, प्रभू श्री रामचंद्राची भव्य मूर्ती आणि युवा वर्ग सहभागी होणार आहे. सदरील शोभायात्रा ही हनुमान मंदिर गाडीपुरा येथून निघणार असून वजीराबाद कला मंदिर शिवाजीनगर I T I चौकातून श्रीनगर मार्गे अशोकनगर पर्यंत जाणार आहे. तरी सर्व
श्री राम जन्मोत्सव समिति की तरफ से हर साल की तरह इस साल भी भव्य दिव्य शोभा यात्रा निकलने वाली है. गाड़ीपुरा हनुमान मंदिर, रेणुका माता मंदिर होते हुए ये शोभा यात्रा महावीर चौक, महावीर चौक से आ, कला मंदिर, कला मंदिर, शिवाजीनगर, I T I, I T I Srinagar और अशोकनगर राम मंदिर को ये शोभा यात्रा जाएंगी. शोभा यात्रा में महिला वर्ग और ग्यारह प्रकार की झांकियाँ, राम दरबार, वानर सेना, जीवित झांकियाँ रहेंगे.
राम भक्तांनी मोठ्या प्रमाणात या शोभायात्रेत सहभागी व्हावे असे आवाहन श्री राम जन्मोत्सव समिती नांदेड यांच्या वतीने करण्यात आलेले आहे.
नमस्कार लाईव्हने मागील काही दिवसांपासून गाथा अतिक्रमणाची व्यथा महानगरपालिकेची मोहीम राबवली होती. त्यामुळे झोपी गेलेल्या महानगरपालिकेला जाग येऊन अतिक्रमण हटाव मोहीम महानगरपालिकेने चालू केली आहे. शहरातील शिवाजीनगर ते जुना मोंढा कला मंदिर या मुख्य रस्त्यावर असलेली अतिक्रमण हटविल्यानंतर ही पथक पुढे गेली की अवघ्या काही वेळानंतर पुन्हा जैसे थे परिस्थिती निर्माण होत आहे. महानगरपालिकेचं असं झालंय की आली लहर म्हणून केला कहर अशी भावना आता नांदेडकर व्यक्त करत आहेत.
नमस्कार लाईव्हने मागील सहा दिवसापासून कथा अतिक्रमणाची गाथा महानगरपालिकेची या मदळ्याखालील विविध भागातील अतिक्रमण दाखवले होते. तेव्हा कुठे झोप गेलेली महानगरपालिका जागी झाली आणि नांदेड शहरात अतिक्रमण हटाव मोहीम गेल्या दोन दिवसापासून सुरुवात केली. आयुक्त सुशील खोडवेकर यांनी घेतलेल्या या निर्णयामुळे सदरील मोहिमेचे स्वागत होत आहे. मात्र अतिक्रमण हटाव मोहिमेचे पथक पुढे गेल्यानंतर पुन्हा जैसे ते परिस्थिती निर्माण होत आहे. पुढे पाठ मागे सपाटची स्थिती आपणास पाहावयास मिळत आहे. पण महापालिकेने अतिक्रमण पुन्हा होऊ नये यासाठी महापालिकेने नवीन धोरण राबवावे. शहरातील शिवाजीनगर ते जुना मोंढा या भागातील मुख्य रस्त्यावरील अतिक्रमणे काढण्यात आली. शिवाजीनगर जुना मोंढा कला मंदिर या मुख्य रस्त्यावरील असलेली अतिक्रमणे हटविल्यानंतर हे पथक पुढे गेले की अवघ्या काही वेळानंतर पुन्हा अतिक्रमण होत आहे. पण महानगरपालिकेची ही मोहीम आली लहर केला कहर असे न होता ही अतिक्रमण हटाव मोहीम सातत्याने सुरू ठेवावी आणि पुन्हा अतिक्रमण होऊ नयेत यासाठी हे पथक कार्यरत ठेवावे अशी मागणी आता नांदेडकरातून होत आहे. जेव्हा अतिक्रमण हटवले जाते त्यावेळी खाजगी जागेतले मटेरियल उचलून नेले जाते व त्याचे चित्रणही आले आहे. परंतु चांगली मोहीम असल्याने संबंधितांनी तक्रार केली नाही. ही बाब महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना माहीत नसेल, परंतु अशी कार्यवाही करताना सर्व गोष्टींची खातरजमा करायला हवी. रस्त्यावरील लोकांचे उचलून नेलेले मटेरियल पुन्हा त्यांच्याकडे कसा पोहोचला व कोणत्या कर्मचाऱ्याने हे कृत्य केले हेही तपासले जावे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे महापालिकेचा धाक का वाटत नाही व या पथकाची अवस्था नखे काढलेल्या सिंहासारखी का झाली याची चर्चा व्हावी.
धनेगावजवळ असलेल्या हैदराबाद रोडवर आज दुपारी बारा वाजता शेख मकाजी शेख हसन वय वर्ष पन्नास हे रस्ता ओलांडताना टेम्पो क्रमांक एम एच बावीस एन तेवीस एक्कावन्न याने पाठीमागून जोराची धडक दिली. त्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला असून टेम्पो आणि टेम्पो चालक ग्रामीण पोलिसांच्या ताब्यात आहेत.
आज नांदेड येथील धनेगाव जवळ झालेल्या अपघातात पन्नास वर्षीय शेख मखाजी शेख हसन राहणारा इम्रान कॉलनी देगलूर या इसमाचा मृत्यू झाला. धनेगाव जवळ असलेल्या हैदराबाद रोडवर आज दुपारी शेख मखाजी शेख हसन हे रस्ता ओलांडत होते आणि त्याच रस्त्याने एक छोटे टेम्पो क्रमांक एम एच बावीस एन तेवीस एक्कावन्न भरधाव वेगाने येत होता आणि रस्ता ओलांडणाऱ्या हसन यांना पाठीमागून जोराची धडक दिली, त्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला.
रोड क्रॉस कर रहे थे, एक गाड़ी एम एच बाईस के तेईस इक्यावन वो आके उन, उनके नीचे एक्सीडेंट हो गया उनका.
त्यांना त्यांच्या नातेवाईकांनी नांदेड येथील गुरु गोविंद सिंग शासकीय रुग्णालयात आणले असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले, अशी माहिती मयत शेख मखाजी शेख हसन यांच्या नातेवाईकांनी दिली आहे. सदरील घटनेतील टेम्पो आणि टेम्पो चालक ग्रामीण पोलिसांच्या ताब्यात आहेत.
शेवटी पुन्हा
मनपाचे अतिक्रमण हटाव पथक पुढे गेले की मागची परिस्थिती जैसे थे. धनेगाव जवळील अपघातात पन्नास वर्षीय इसमाचा मृत्यू. पोहरादेवीच्या यात्रेसाठी जिल्ह्यात साठ बसेसची भाविकांसाठी सुविधा. श्रीराम जन्मोत्सव समितीतर्फे श्रीराम जन्मोत्सवाची जय्यत तयारी. मनपाची सर्वसाधारण सभा आज विविध विषयांनी गाजली. नऊ दिवसापासून चाललेल्या मा नवचंडी महायज्ञाची आज समाप्ती.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.